नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये ती जानकी ऋषिकेश पत्ता शोधत त्या खंडरपर्यंत पोहोचतात. ते दोघं प्रॉपर्टीचे पेपर्स घेऊन आतमध्ये जाणार असतात आणि तेवढ्यात जानकीला तिच्या आईचा आवाज येतो. जानकी मागे वळून बघते. जानकीला समोरून लता धावत येताना दिसते. जानकी लताकडे धावत जाते. लताही जानकीकडे धावत येत असते आणि तेवढ्यात मध्येच मास्कमॅन येतो. मास्कमॅन लताच्या डोक्यावरती बंदूक ठेवतो आणि जानकीला विचारतो, पेपर्स आणलेत का? आधी पेपर्स मग तुझी आई. जानकी म्हणते, हो पेपर्स आणलेत. तो माणूस म्हणतो, दे मग पेपर्स इथे. तर इकडे अवंतिकाला सौमित्राची काळजी वाटत असते. सौमित्रीचा फोन लागत नाहीये, तो आला नाहीये म्हणून ती टेन्शनमध्ये असते. सारंग म्हणतो, वहिनी नको टेन्शन घेऊ, येईलच ना, पोलिसांची मदत घ्यायला गेलाय त्यामुळे थोडा उशीर लागत असेल. तेवढ्यात तिथे सुमित्रा येते. सुमित्रा विचारते, काय झाले, ते तिघं कुठे गेलेत? मी ऐकलंय हा सगळं मला खरं खरं सांगायचं. कसले प्रॉपर्टीचे पेपर्स, काय चाललं काय, लपवाछपी बंद करा. सारंग अवंतिका एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहतात. तर इकडे जानकी मास्कमॅनला म्हणते, हे बघ पेपर्स आणलेत, हे पेपर्स घेऊन माझ्या आईला सोड. मास्कमॅन म्हणतो, एका हाताने तू पेपर्स घेऊन पुढे ये हळूहळू आणि एका बाजूने लता पुढे पुढे येईल. लता जानकी एक एक पाऊल पुढे टाकत असतात. ऐश्वर्या हे सगळं लांबून बघते. ऐश्वर्याला धक्का बसतो. ऐश्वर्या म्हणते, ही लता अजून जिवंत आहे आणि ती मास्कमॅनकडे. मास्कमॅनने अजूनपर्यंत मला सांगितलं नव्हतं आणि आता तो जानकीकडून प्रॉपर्टीचे पेपर्स घेतोय, म्हणजे हा मला डबल क्रॉस करतोय. पण हा कोण आहे तरी कोण? मास्क मागे कोणाचा चेहरा असेल? हा मला मदत करतोय असं दाखवतोय का खरंच मदत करतोय, का तो जानकीची मदत करतोय? नेमकं काय चालू असेल हे सगळं? या मास्कमॅनला नक्की हवं तरी काय? तर इकडे लता जानकीकडे येते आणि जानकीला मिठी मारते. मास्कमॅन म्हणतो, ए पेपर्स दे आता. जानकी त्याच्याकडे फाईल फेकते. तो म्हणतो, खेळ इथेच संपला असं समजू नका. जानकी ऋषिकेश टेन्शनमध्ये येतात. याचं नेमकं काय चालू आहे त्यांना काही कळत नाही. जानकी, अजून तुला बरंच काही गमवायचे आणि ह्याची ही सुरुवात आहे असं समज. जानकी म्हणते, बघूच आता ही लढाई कोण जिंकतंय. तू कोण आहेस, कुठून आलायस, काय करायचंय तुला, हे मला काहीच माहिती नाही आहे आणि आज मला माहिती करून घ्यायचंय. मी माझ्या परिवाराला वाचवायला काहीही करू शकते. मास्कमॅन म्हणतो, मी कोण आहे हे शोधायला अजिबात जाऊ नको, असं समज तुझा भूतकाळ तुझा पाठलाग करतोय. जानकी म्हणते, काय म्हणालास, माझा भूतकाळ म्हणजे तुला नेमकं म्हणायचं काय? मास्कमॅन म्हणतो, वेळ आल्यावरती तुला तुझ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. तो तिथून निघून जातो. जानकी लताला मिठी मारते, तिची विचारपूस करते. लता जानकीला सांगते तिला किती आठवण यायची, त्या मास्कमॅनने कसं धरून ठेवलं होतं ते सगळं सांगते. जानकी ऋषिकेश लताला घेऊन निघणार असतात. लता म्हणते, थांब जानकी, आपल्याला असं जाता येणार नाही, आतमध्ये माया आहे, आपल्याला मायाला वाचवायचे. जानकी विचारते, ही कोण आहे माया? लता मायाबद्दल सगळं सांगते. तर इकडे त्या खंडरमध्ये मास्कमॅन धावत आतमध्ये जात असतो आणि ऐश्वर्या त्याला भेटते. ऐश्वर्या विचारते, काय घाबरलास का मला बघून? मास्कमॅन म्हणतो, मी तुला घाबरत नाही आणि माझ्या परमिशनशिवाय तू इथे कशी काय आलीस?
ऐश्वर्या म्हणते, कारण मला बघायचंय तू अजून इथे कसले घाणेरडे डाव खेळू शकतोस. मास्कमॅन म्हणतो, कसले डाव? मी कसले डाव खेळतोय? आणि ऐश्वर्या, तुझ्या लायकीत राहून बोलायचं. ऐश्वर्या म्हणते, तुझी लायकी काय आहे ना ते मला आता चांगलंच कळलंय. आता या मुखवट्यामागचा चेहरा पण मला कळू देत. मास्कमॅन म्हणतो, ए चल हो बाजूला, मला जाऊ दे इथून. ऐश्वर्या म्हणते, मी तुला इथून कुठेही जाऊ देणार नाही आहे, मला तू फसवलंस ना. मास्कमॅन म्हणतो, गप्पा बस, काही बडबडू नकोस. ऐश्वर्या मोठ्याने किंचाळते आणि म्हणते, आवाज खाली करायचा, मला पण आता बघायचंय या मुखवट्यामागचा खरा चेहरा काय आहे तो. ऐश्वर्या त्याचा मास्क काढायचा प्रयत्न करते. मास्कमॅन तिला धमकी देतो, तिला गन दाखवतो. ऐश्वर्या म्हणते, मी तुझा हा मास्क फाडून फेकून देणार आहे. ऐश्वर्या त्या माणसाला पुढे म्हणते, तू मला फसवलंस ना, जानकीची आई जिवंत आहे हे माझ्यापासून लपवून ठेवलंस ना, सांग ना का लपवलंस? तो माणूस म्हणतो, कारण तुझ्यासारख्या मूर्ख, बावळट, शॉर्ट टेम्पर्ड बाईला कुठलीही गोष्ट न कळणंच माझ्या भल्याचं होतं. ऐश्वर्या म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझं भलं झालं नाही तर मी तुझं भलं होऊ देणार नाही. माझे पेशन्स चेक करू नको, मी तुझी कधीच फसवणूक केली नव्हती. तू सांगितलेली प्रत्येक गोष्ट न गोष्ट तू सांगितल्याप्रमाणे मी केली, जशीच्या तशी केली. आणि तू काय केलंस? खोटं बोललास, फसवलंस मला. आता तर काय, तुला रणदिवेंचे खरे प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा मिळालेत. मग आता तू काय मला माझे पैसे देणार नाही हो ना? मास्कमॅन म्हणतो, मिळतील तुला तुझे पैसे मिळतील. ऐश्वर्या म्हणते, कसा विश्वास ठेवायचा तुझ्यावर? मास्कमॅन म्हणतो, याशिवाय तुझ्याकडे दुसरा ऑप्शनच नाही आहे, तुला विश्वास ठेवावाच लागणार आहे. तर इकडे लता जानकी ऋषिकेश यांना मायाबद्दल सगळं सांगते. माया कोण आहे, तिने कशी काळजी घेतली याबद्दल सगळं सांगते आणि मायाला सोडवायला सांगते. जानकी म्हणते, मायाला सोडवायला हवं. ऋषिकेश म्हणतो, जानकी काय बोलतेस तू, अगं हे किती रिस्की आहे. जानकी म्हणते, जिने माझ्या आईची एवढी काळजी घेतली तिला तर सोडवायलाच हवं. ऋषिकेश आत जात असतो. जानकी म्हणते, ऋषिकेश एकटे जाऊ नका, मी पण येते तुमच्यासोबत. जानकी ऋषिकेश लताला तिथे बसवतात आणि दोघंही आतमध्ये येतात. ते दोघं आत येऊन मायाला शोधत असतात आणि मास्कमॅन त्यांना लपून बघत असतो. जानकी ऋषिकेश यांना माया दिसते. तर इकडे ऐश्वर्या मास्कमॅनला ओरडते. ती मास्कमॅनला म्हणते, का रे मला फसवतोयस का? खोटं बोलतोस माझ्याशी? तू मला म्हणालास की जानकीची आई लता जिवंत नाहीयेस आणि जानकीला काहीतरी खोटं सांगणार आहेस म्हणाला, आणि आता जानकीच्या आईला जानकीकडे का सोपवलंस? मास्कमॅन म्हणतो, गप्पा बसा, हे असं काही नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, मग मास्क काढ, तुझा खरा चेहरा माझ्यासमोर येऊच दे आज. मास्कमॅन ऐश्वर्याला बंदूक दाखवतो आणि तिला मागे व्हायला सांगतो. ऐश्वर्या मागे होते आणि तिथून निघून जाते. तर इथे जानकी ऋषिकेश हातात बंदूक घेऊन मायाला सोडवण्यासाठी पुढे येतात. त्यांना समोर मास्कमॅन बसलेला दिसतो. ऋषिकेश मास्कमॅनला बंदूक खाली करायला सांगतो, पण तो बंदूक खाली करत नाही म्हटल्यावरती ऋषिकेश याच्यावरती गोळी झाडणार असतो आणि जानकी त्याला थांबवते. जानकी म्हणते, ऋषिकेश थांबा, ते सौमित्र भाऊजी आहेत. ऋषिकेश विचारतो, काय बोलतेस? जानकी म्हणते, त्यांचे शूज बघा. त्या दोघांना आठवतं की ज्या वेळेस सौमित्र पोलीस स्टेशनसाठी निघाला होता त्यावेळेस अवंतिकाने सौमित्राला शूज आणून दिले होते, त्याचे शूज फाटलेत म्हणून. ऋषिकेश म्हणतो, पण सौमित्र इथे येईल कसा? तो तर पोलिसांना घेऊन येणार होता. जानकी म्हणते, मला नाही माहिती, पण ऋषिकेश तुम्हीच विचार करा ना, आपण एवढा गोंधळ घालतोय तरी मास्क मॅन हलतोय का? हा माणूस काहीच हालचाल करत नाहीये, याचा अर्थ हे सौमित्र भाऊजी आहेत. ऋषिकेश सौमित्राच्या हातातली बंदूक खाली टाकतो आणि त्याचा मास्क काढतो. सौमित्र बेशुद्ध असलेला दिसतो. जानकी सौमित्राला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करते आणि इथे ऋषिकेश मायाला सोडवतो. सौमित्र शुद्धीवर येतो. ऋषिकेश सौमित्राला विचारतो, सौमित्र तू इथे कसं काय आला? सौमित्र सगळं सांगतो. त्याच्या गाडी पंक्चर झाली होती, डोक्यात मार बसला, इकडे आणलं, याबद्दल सगळं सांगतो. ऋषिकेश म्हणतो, म्हणजे इथे सौमित्र होता, मग मास्क मॅन कुठे? जानकी म्हणते, मास्क मॅन इथेच कुठेतरी असला तर? आणि मालिकेचा आजचा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी, ऋषिकेश सगळीकडे बघत असतात. मास्क मॅन जवळपास कुठेतरी आहे असं त्यांना वाटतं आणि तेवढ्यात मायाच्या बाजूचा बॉक्स खाली पडतो. मास्क मॅन तिथेच उभा असतो. तो त्या सगळ्यांवरती बंदूक रोखतो. ऋषिकेशही आपली बंदूक काढतो आणि त्याच्यावरती रोखतो. मास्क मॅन तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करतो. ऋषिकेश, सौमित्र त्याला पकडण्याचा प्रयत्न करतात आणि फायनली ते त्याला पकडतात सुद्धा. जानकी मास्क मॅनवरती बंदूक रोखून असते आणि सौमित्र, ऋषिकेश त्याचा मास्क काढतात. मास्क मागचा चेहरा बघून जानकीला एकदम धक्का बसतो. तिला तिचा भूतकाळ आठवतो. तो माणूस नेमका कोण आहे, आपल्याला का त्रास देतोय, या सगळ्या मागचं कारण तिला उलगडलेलं असतं. जानकीला विश्वास बसत नाही की हा माणूस आपल्यासोबत हे असं सगळं करू शकतो. जानकी मोठे डोळे करून त्याच्याकडे बघत राहते.